नुसत्या विचाराने काहीही होत नाही, खूप घासावं लागेल, कष्ट घ्यावं लागतील. सोचने से कहाँ मिलते हैं तमन्ना के शहर, चलने की जिद भी करनी पड़ती है मंजिल पाने के लिए. या ओळी कुणी अशाच म्हटलेल्या नाही आहेत. जर तुम्हाला काही बनायचं असेल, काही मिळवायचं असेल तर तुम्हाला त्यावर काम करावं लागेल. तुमचे विचार करण्यात, नुसते प्लॅन बनवण्यात ते काम पूर्ण होणार नाही. तुम्हाला त्यासाठी मेहनतही घ्यावं लागेल. त्या प्लॅनवर तुम्हाला काम करावं लागेल, तरच जे पाहिजे तुम्ही मिळवू शकाल. एक गोष्ट सांगते, एका माणसाला एका बॉक्समध्ये बंद करून त्याला चाव्यांचा गुच्छा देऊन पाण्यात सोडण्यात आलं आणि त्याला हे सांगण्यात आलं, तुझ्याकडे तीस सेकंद आहेत या बॉक्समधून बाहेर पडण्यासाठी, नाहीतर तू या पाण्यात बुडू शकतोस. तर जसा तो पाण्यात गेला तसा त्याच्या डोक्यात विचार आला की तीस सेकंद तर मी मरणारच आहे. कारण त्याने विचाराने हे ठरवून ठेवले होतं की एवढ्या कमी सेकंदात तो चावी शोधून बॉक्समधून बाहेर पडू शकत नाही. आणि तीस सेकंदात पाण्याच्या बाहेरून आवाज आला की बॉक्सचा दरवाजा ढकलून तुम्ही बाहेर येऊ शकता. काय चालू आहे हे त्याच्या लक्षातच आलं नाही, कारण कोणीही बॉक्सचा दरवाजा उघडलेला नव्हता. तेव्हा त्याला सांगण्यात आलं की बॉक्सला कोणीही लॉक केलेलं नव्हतं, पण त्याने त्याच्या विचारात तीस सेकंद घालवले. पण त्याने विचार करण्यात वेळ घालवला नसता आणि दरवाजा ढकलला असता तर तो बाहेर पडला असता. पण त्याने आपण मरणारच आहोत या विचाराने काही ॲक्शनच घेतली नाही. म्हणून फक्त विचार करून नका, ॲक्शन घ्या. Action is the foundational key of all the success. फक्त विचार करण्याने होत नाही, त्यासाठी प्रत्येक काम करावं लागतं, तेव्हा सक्सेस मिळतं. जर आकाशातले तारे अंधाराशिवाय चमकू शकत नाही तर तुम्ही हा विचार कसं काय करू शकता की तुम्ही काहीही मेहनत न घेता, कष्ट न करता तुमच्या नशिबातले तारे चमकतील? तुम्हाला खूप घासावं लागेल, कष्ट करावे लागतील, तेव्हा समजून जा की तुम्ही चमकू शकाल. यशस्वी आणि अयशस्वी लोकांमध्ये हाच तर महत्त्वाचा फरक आहे. यशस्वी लोक दृढ निश्चय ठेवून यश मिळवण्यासाठी काम करत असतात, प्लॅनिंगवर काम करत असतात, त्यांच्या प्लॅनिंग सुरू असतात आणि आपले पूर्ण शंभर टक्के देतात. आणि अयशस्वी लोक फक्त विचार करण्यात वेळ घालवतात आणि काम तर फक्त झिरो पॉईंट वन पर्सेंटसुद्धा करत नाही. यशस्वी होण्यासाठी तुमची सगळ्यात पहिली मोठी स्टेप काय आहे? तुमचा सगळा फोकस हा तुमच्या ध्येयावर असला पाहिजे. तुमच्या मेहनतीसोबत, तुमच्या प्लॅनिंगसोबत काम करणं, तुमच्या त्या कामाप्रती असलेला समर्पण तुमच्या यशाचे गमक आहे. या जगात अशक्य असं काहीच नाही. जर तुम्ही मनात आणलं, त्या गोष्टीवर तुम्ही शंभर टक्के मी काम केलं तर तुमच्या सगळ्या गोष्टी शक्य होतील. एखादं काम सुरू करण्यासाठी महान असण्याची गरज नसते, फक्त एखादं काम करून काहीतरी मोठं मिळवून महान नक्की बनवू शकाल. तुमचं ध्येय मिळवण्यासाठी कितीही अडचणी आल्या तरी त्या सगळ्यांवर मात करून तुम्ही ध्येयासाठी अविरत प्रयत्न करायला हवा, मागे न हटता, तरच तुम्हाला तुमचं ध्येय मिळू शकेल. ज्यांना खरंच काय मिळवायचं आहे ते समुद्रात सुद्धा पूल तयार करू शकतात. फक्त गरज असते इच्छाशक्ती आणि तुमच्या मनाच्या तयारीची. तुम्ही जे ठरवलं आहे ते तुम्हाला करायचंच आहे. त्यासाठी तुम्ही योग्य वेळेची वाट का पाहता? आजची वेळ, आत्ताची वेळ योग्य आहे. आत्ताच कामाला लागा. उद्या कोण पाहिलंय? उद्याचा दिवस तुमच्या आयुष्यात असेल नसेल कोणाला माहिती आहे? तुम्हाला देखील माहिती नाही. जे करायचं आहे ते आत्ता करा, या क्षणाला करा. उद्या कोणी बघितलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही मेहनत आजच घ्या. ज्या कामाला तुम्ही एक महिन्यात कंप्लीट करायचं आहे ते तुम्ही दहा दिवसातच कंप्लीट करू शकता. विचार करणं चुकीचं नसतं, पण नुसतं विचार करणं आणि त्यावर काहीही काम न करणं, ॲक्शन न घेणं हे चुकीचं आहे, वाईट आहे. नुसतं विचार करण्याने होत असतं तर रोज तुम्ही नवीन देशाचे राष्ट्रपती किंवा पद पंतप्रधान पण असता, पण असं कधीच होत नाही. छोटंसं ध्येय मिळवण्यासाठी देखील अवघड रस्त्यावरून चालावं लागतं. तुम्हाला पोहायचं आहे पण तुम्हाला पाण्यात उतरायचं नाही. काठावरून तुम्ही पोहणं कसं शिकणार? तुम्ही एकटे जरी असाल तरी तुम्हाला हा विचार करायला हवा की एकटा आलो म्हणून काय झालं, मी आहे ना, मी स्वतःसाठी खंबीर आहे ना, मी जाऊ शकते पाण्यात. खूप काही नाही करू शकलो तरी काहीतरी नक्कीच करू शकेल. जे नाही करू शकत त्यांचा विचार करून मी जे करू शकतो त्यापासून मागे नाही होऊ शकत ना. मेहनत इतकी करा, तुमच्या रस्त्यावरचे सगळे अडथळे तुमच्या मेहनतीचे दूर व्हायला हवे. तुमचा रस्ता सरळ आणि सोपा व्हायला हवा. ते फक्त तुमच्या मेहनतीने होऊ शकतं, बाकी कशानेच होऊ शकत नाही. जर तुम्ही वाट बघत राहिलात योग्य वेळ आल्यावर मी सुरू करेल, माझी वेळ अजून आलेली नाही, तर तुम्हाला तेवढंच मिळेल जेवढं काम करणारे यशस्वी होणारे लोक मागे सोडतात तेवढंच. जेव्हा तुम्हाला याची जाणीव होते की तुमचा एक एक सेकंद तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे, तोपर्यंत तुमच्याकडून काहीही होत नसतं. फक्त जर तुम्ही तुमच्या हद्दीच्या बाहेर जाऊन कुठलंच काम केलं नाही तर तुम्ही काय काम केलं? एक असं टार्गेट फिक्स करा जे तुमच्यामध्ये रोज नवीन चेतना जागवेल, रोज तुम्हाला अंतरणातून उठायला भाग पाडेल. आणि जेव्हा तुम्ही काम करत असता तेव्हा घड्याळाकडे अजिबात बघू नका. तुमची वेळ वाया जाते घड्याळाकडे बघण्यात. आणि जेव्हा तुम्ही काहीही करत नाही रिकामी असता त्यावेळेस घड्याळाकडे बघा, तुमचा किती वेळ रिकामा आणि वाया जात असतो. एकदा विचार करून बघा, महिन्यातले तुमचे असे किती दिवस जातात ज्या दिवशी तुम्ही काहीच काम केलं नाही. महिन्यातले दहा दिवस तरी असेच निघतील जेव्हा तुम्ही काहीच काम करत नाही आणि असेच असता घड्याळाकडे बघत. स्वतःची फसवणूक करू नका. तुम्ही जगाला तर फसवू शकता पण स्वतःला नाही. आपलं ध्येय, आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्यावी लागते, कष्ट करावे लागतात. रात्री झोपेत स्वप्न बघितलं आणि दिवसात काहीही न करता पूर्ण झाले असे कधीही होत नाही. तुम्ही स्वप्न बघता त्यांना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी मेहनत घ्या. मेहनत घ्यावी लागेल तेव्हाच तुमचे स्वप्न पूर्ण होतील. तुम्हाला दिवस रात्र एक करावे लागेल, स्वतःला झोकून द्यावं लागेल. तुमचं यश तुमचं समर्पण, तुमची मेहनत मागत असते. कुठल्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या आवडीनिवडी बाजूला ठेवाव्या लागतात. तुम्हाला काय आवडतं काय नाही याच्यासाठी तुमचा यशाचा काहीही संबंध नसतो. यश मिळवायचं असेल तर फक्त आणि फक्त मेहनत घ्या, कष्ट करा. स्वप्नांचा विचार करता करता वेळ इतका पुढे निघून जाईल की तुम्हाला तुम्ही मागे आहात. एक दिवस तुमची स्वप्न तुम्हाला सोडून द्यावं लागतील. तुम्हाला प्रत्येक वेळेस असं वाटतं की दुसरी संधी मिळेल म्हणून तुम्ही आज नाही उद्या करतो, उद्या होईल नंतर करतो, असं करता करता तुमचा उद्याही कधीच येत नाही आणि उगवतही नाही. त्यामुळे प्रयत्न करा आणि हीच तुमची सवय काम उद्यावर टाकण्याची तुमच्या स्वप्नांवर भारी पडते. कारण उद्या हा तुमचा वर्तमान म्हणून आज तुमच्यासोबत असतो. आजच्या या क्षणाला, आजच्या या घडीला मेहनत घ्या. आज मेहनत घेतली तर कदाचित उद्या मेहनत घ्यावी लागणार नाही. यशाचा आनंद उपभोगायला मिळेल. आजूबाजूला बघून तुम्हाला असं वाटत असेल की बाजूचा नशीबवान आहे, तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही व्यक्तीच्या वर्षानुवर्ष घेतलेली मेहनत बघितलेली नसणारच आहे. चमत्कार विश्वास ठेवणाऱ्या किंवा विचार करणाऱ्या व्यक्तीसोबत होत नाही, तर चमत्कार होतो तो मेहनत करणाऱ्या लोकांसोबत. यश नशिबाने मिळत नाही. जर तुम्ही फेल झाला आहात, नापास झाला आहात तर त्यावर विचार करा की तुम्ही काय चूक केली आहे, तुम्ही कोणत्या ठिकाणी चुकला आहात याचं निरीक्षण करा, आत्मपरीक्षण करा आणि जेव्हा तुम्हाला तुमची चूक सापडेल तेच तुमच्या ध्येयासाठी यश आहे हे नेहमी लक्षात ठेवा. एखादी झालेली चूक आपल्या लक्षात येते आणि ती पुन्हा न करणे, पुन्हा होऊ न देणे यासाठी प्रयत्न करणे तुमचं अर्ध यश असतं. त्यातच तुम्ही जिंकले असे समजा. स्वप्न जरूर बघावेत, पण नुसते स्वप्न बघून हे पूर्ण होणार नाही, त्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागतं. कधी विश्वास करणं सोडू नका, कधी हार मानू नका, प्रयत्न करणं सोडू नका, नवीन शिकणं थांबवू नका. स्वतःवर इस इतका विश्वास ठेवा, ज्याचा विचार केला आहे तुम्ही ते प्रत्यक्षात उतरवू शकाल. मेहनत घ्या, प्रयत्न करा.